नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. म्हणतात ना, आपल्याकडे जर स्वतःचा आत्मविश्वास असेल तर आपण सगळं काही करू शकतो. तर गेले आठवडाभर मी तुम्हाला ह्याच प्रकारचे व्हिडिओ करून दाखवत आहे. म्हणजे एकच प्रकारचा व्हिडिओ मी दाखवते. मी सुरुवात केले, मी सुरुवात केले आणि अशा प्रकारे मी हे केसाचे केसाला लावण्याचे कपड्यापासून जे आपण बो तयार करतो म्हणजे पोनी, ती मी तयार करत होती आणि तशा प्रकारेच मी तुम्हाला आत्तापर्यंतचे सगळे व्हिडिओ दाखवत होती. पण आत्ता मी ते करत असताना माझ्यामध्ये कुठेतरी आत्मविश्वास होता की मला ह्यातून नक्कीच ऑर्डर मिळतील आणि घरात बसून मी एक छोटासा माझा काहीतरी उद्योग चालू करेल, म्हणून मी त्याची इथे यूट्यूबवर मी ॲड केली आणि यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आणि खरंच सांगते तुम्हाला, इथे मला अक्षरशः ऑर्डर यायला सुरुवात झाली आणि ऑर्डरचे पीस देखील मी बनवायला घेतलेले आहेत आणि बरेच कलर अजून शिल्लक आहेत. पण म्हणतात ना की ते तुमच्यापर्यंत पोचवायला मला सगळ्यात आधी आवडतं, म्हणून मी जेवढे झालं तेवढं तुम्हाला इथे दाखवायला घेतलेलं आहे. अजून इथे बरेच प्रकारचे म्हणजे माझे कलर शिल्लक आहेत आणि ते मला पूर्ण करायचे आहेत, अजून कटिंग करायचे आहेत, कटिंग केलेल्या काही पट्ट्या ठेवलेल्या आहेत आणि याहीपेक्षा सुंदर सुंदर अजून पोनी मी तयार करणार आहे. त्यासाठी लागणाऱ्या लेस वगैरे मी सगळ्या आणून ठेवलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की इथे हे जे वेल्वेटचे मी बनवलेले आहेत ते खूपच छान आणि सुंदर झालेले आहेत. आता मी काही काही यांना मोती देखील लावायला घेतलेले आहेत, अशा प्रकारे हे असे मोती देखील लावायला घेतलेले आहेत. आणि इथे त्यांना ते चेपू नये, आपल्याला ऑर्डर पोचवायचे म्हणून मी इथे डब्यामध्ये देखील काही भरून ठेवलेले आहेत. जर पिशवीमध्ये भरले तर ते चेपतील म्हणून इथे डब्यात टाकून ठेवलेले आहेत. आणि असे सगळे कलर एक एक करून मी ठेवलेले आहेत, बरेच अजून कटिंग व्हायचे. तर हा व्हिडिओ असं मला मनापासून, मला हे जेव्हा तयार झालं ना तेव्हापासून वाटत होतं की तुमच्यापर्यंत मी हा व्हिडिओ पोचवेन आणि मनापासून मला हे सगळे कलर तयार झाल्यापासून वाटलं एक व्हिडिओ करा म्हणून आजचा व्हिडिओ केला आहे. तर खरंच सुरुवात करायची, फक्त मनामध्ये एक ध्येय पाहिजे की मी सुरुवात करू शकते आणि लोकांपर्यंत हे पोचवू शकते. आणि याची सुरुवात देखील झालेली आहे. माझी इथे बुकिंग व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. कोणाला दोन पीस पाहिजे, कोणाला चार पीस पाहिजे, कोणाला सहा पीस पाहिजे. प्रत्येकाने फोनवर मला याचे रेट विचारले आणि मी त्यांना रेट सांगून माझी ह्या म्हणजे अर्धा निम्मा माल तर माझा इथेच जाणार आहे. अशा प्रकारे इथे माझी छानशी सुरुवात झालेली आहे आणि खूप बरं वाटलेलं आहे मला. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हो, कमेंट करायला मात्र विसरू नका. मी जी सुरुवात केली ना त्यासाठी मला तुमच्या कमेंटची खूप अपेक्षा आहे. तुम्ही मा माझ्याबद्दल तुमच्या मनामध्ये काय आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणून शेवटी पुन्हा एकदा धन्यवाद करते आणि तुमच्या कमेंटची वाट पाहते.